अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला कर सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, ताईंनो, आज तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला श्री स्वामी समर्थ महाराजांचं, दत्त महाराजांचं दर्शन दिलेलं आहे. तर आज शिवलेले आहेत स्वामींना वस्त्र. तर आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझ्याकडं मशीन आहे आणि मी चार पाच दिवस झालं स्वामी आपल्या घरी आल्यापासून तसेच स्वामींना ठेवलेले होते. आज शिवल उद्या शिवल असं म्हणत म्हणत खूप दिवस गेले, पण स्वामींना वस्त्र काही शिवले झाले नव्हते. तर सुरुवात केलेली आहे. आज एकच ड्रेस शिवला. म्हटलं बघूया एक ड्रेस शिवून चांगला बसला, व्यवस्थित आला तर परत उद्या मग आणखीन जास्त कपडे शिवता येतील. पण आत्ता सध्याला एकच ड्रेस शिवलेला आहे, पण एवढा छान दिसतो स्वामींना आणि तो कलरसुद्धा इतका फ्रेश स्वामींना दिसत होता. हिरव्या कलरचा, बॉटल ग्रीन कलरचा ड्रेस शिवलेला आहे आणि मस्त अशी टोपी शिवलेली आहे. तर काय होतं, ड्रेस शिवायला मी माझ्याकडं थो छोटीशी स्वामी होते पहिले, अडीच इंचाची मूर्ती होती फक्त स्वामींची, ती खूप छोटी होती. त्या मूर्तीलासुद्धा मी मागच्या वर्षी प्रकट दिनाच्या वेळेस ड्रेस शिवले होते. तेच ड्रेस आणखीन मी स्वामींना घालते, एवढे ड्रेस शिवले होते. तर आत्तासुद्धा ह्या स्वामींना आता ही कमीत कमी पाच इंचाची मूर्ती आहे, तर ह्या स्वामींना ड्रेस खूप छान, इतके छान शिवता आले ना की मस्त. म्हणून म्हटलं एक बघूया. आणि छान टोपी वगैरे मस्त आली. आणि मला आणखीन वेगळे वेगळे आता खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे मी ड्रेस शिवणार आहे, शॉल शिवणार आहे, लेस पण भरपूर आहेत पैठण्यांचे, हे सगळ्या प्रकारचे ड्रेस. आणि जसे जसे मी शिवल तसे तसे तुमच्याशी कसे शिवते हे सुद्धा शेअर करते. तर चला तर आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सात आणि माझी चालू आहे सकाळी इकडे ठेवलेला आहे चहा, एकीकडे ठेवलेला आहे दूध आणि एकीकडे करायचा आहे स्वयंपाक. तर असं सकाळचं रुटीन असतं. सकाळी सकाळी खूप घाई गडबड कामाची होते, तर मिस्टरांना लवकर जायचं असतं त्याच्यामुळे. तर स्वयंपाक केलेला मी काही कधी शेअर करत नाही, कारण काय होतं स्वयंपाक कर खूप गडबड असते मला. आणि मग मी माझी पूजा वगैरे हे बाकीचं सगळं शेअर करत असते तुमच्याशी नेहमीच. तर आजसुद्धा आभाळ आलेला आहे, ऊन नाही. नाहीतर मी रोज गॅसची पूजा करत असते तेव्हा मला सूर्यनारायणाचं दर्शन आमच्या खिडकीतनं होतं आणि माझा किचन बरोबर आग्नेय कोपऱ्याला आहे आणि बरोबर मला सूर्यनारायण उगवला की बरोबर मला गॅसची पूजा करत असताना सूर्यनारायणाचं दर्शन होतं. तर आज ऊन पडलेलं नाही, त्याच्यामुळे सूर्यनारायणसुद्धा उगवलेले नाहीत. तर इकडे छान अशी सुंदर दारामध्ये रांगोळ काढायला घेतलेली आहे. तर सकाळी सकाळी रांगोळ काढलं की खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि आज रांगोळी काढत आहे अष्टदल कमळ. तर अष्टदल कमळ जे आहे त्याचंसुद्धा खूप महत्त्व आहे. कमळ हे अतिशय प्रिय, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीचं आसनसुद्धा आहे कमळ. त्याच्यामुळे मी आज काढलेला आहे अष्टदल कमळ. तर ही खूप सोपी पद्धत आहे अष्टदल कमल काढायची. तर खूप सुंदर आणि छान छोटीशी रांगोळी काढून घेतली. आणि कमळाचंसुद्धा खूप महत्त्व आहे. आपल्या दारामध्ये ह्या शुभचिन्हांच्या रांगोळी रोजच्या रोज दारामध्ये असाव्या आणि असल्याच पाहिजे. माता लक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या त्या गोष्टी आपल्या घराच्या आजूबाजूला हे नेहमी असल्या पाहिजे. त्याच्यामुळे लक्ष्मी जी आहे ती आनंदाने आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्याच्यामुळे रोजच्या रोज अशा प्रकारच्या छान छान सुंदर सुंदर रांगोळी काढायच्या आहेत. तर उंबऱ्यावरती सुद्धा छोटंसं कमळ काढलेलं आहे आणि दारामध्ये सुद्धा साईडला अष्टदल कमळ काढलेलं आहे. तर ह्या कमळाचं खूप महत्त्व आहे. हे कमळ जे आहे ते माता लक्ष्मीचं आसन आहे. त्याच्यामुळे अष्टदल कमल हे दारामध्ये आठवड्यातनं किमान एकदा तरी काढावं, मग ते शुक्रवार असो, गुरुवार असो, मंगळवार असो. अष्टदल कमळ म्हणजे त्याला आठ पाकळ्या असतात म्हणून त्याला अष्टदल कमळ म्हणतात. कमळ हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सुद्धा असतात, खूप खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. तर मी नेहमी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सुद्धा काढत असते. तर ही आठ पाकळ्यांचं कमळ आहे, अगदी साधे. आणि ह्या कमळाला आपण खूप साऱ्या पाकळ्यासुद्धा काढू शकतो. जसं जसं वरती जाईल तसं तसं त्याला आपण त्याचे टोकं जे आहे ते जुळवत जायची, फक्त एवढं सोपं असतं. तर इकडे चालू आहे आता तुळशीला पूजा करायला आलेली आहे. तुळशीची पूजा करून घेतली की मग आपल्याला पटकन देवपूजा वगैरे करून घेता येते. तर मी नेहमी तुळशीची पूजा अगोदरच करते. दारामध्ये रांगोळ आणि तुळशीची पूजा एका टायमाला होऊन जाते माझी. त्याच्यामुळे मी तुळशीची पूजा आणि दारामध्ये रांगोळी काढून घेत असते, कारण देवपूजेला बसलं की एक तास आरामात जातो देवपूजेला. आता मी सांगते की मी माझ्या सगळ्या ताईंबरोबर नाराज आहे, ते का सांगा? कारण मी रोज सांगते की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. तुमच्या कमेंटनं मला काय होतं की आणखी नवीन व्हिडिओ बनवायचा उत्साह येतो, दुसरं काही होत नाही. पण मला छान वाटतं आणि कमेंट वाचायला आणि कमेंटची रिप्लाय द्यायला मला खूप आवडतं. पण ताई सगळ्या व्हिडिओ बघतात पण कमेंट काही कोण करत नाही. एक दोनच ताई आहेत त्या कमेंट करतात, व्हिडिओ व्हिडिओ सगळे बघतात. मला म्हणायचं आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे तुम्हाला आवडला नाही आवडला तरी मला सांगत जा. माझ्या व्हिडिओमध्ये काय चुका असतील त्यासुद्धा सांगत जा. शक्यतो माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका होणारच नाहीत असं नाही, कारण काय होतं जे माझं मी नॅचरल म्हणजे जे मी नेहमी करते तेच तुम्हाला दाखवते, त्याच्यामुळे वेगळं असं माझं काही नाही. जे तुमच्याबरोबर तुमच्या घरी जे तुम्ही रुटीन असतं तेच तुम्ही माझंसुद्धा माझ्या घरचं रुटीन आहे तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. तर म्हणून मी नेहमी सांगते की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, असं सारखं सांगत असते. तर इकडे बघू शकताय छान अशी स्वास्तिकची रांगोळी काढलेली आहेत आणि आज खूप दिवसांनी दा आपल्या देवघरासमोर गाईची पावलं काढलेली आहेत. तर गोपद्म म्हणतात, मला गाईची पावलं काढायला खूप आवडतात आणि माझ्या उंबऱ्यावरती रोज असतात, पण आज उंबऱ्यावरती काढले नाहीत म्हणून आज स्पेशली आज देवघरासमोर काढलेले आहे. आणि किती छान वाटतात बघा गाईची पावलं, मला खूप आवडतात काढायला पण आणि छान पण वाटतं. आणि खरंच गाईच्या पावलांचं महत्त्वसुद्धा आहे. गाईची पावलं, लक्ष्मीची पावलं आपल्या दारामध्ये, आपल्या देवघरासमोर हे आवर्जून काढावी. देवपूजा झाल्यानंतर बाकीची सगळी कामं वगैरे आवरून घेतली आणि त्यानंतर बसले मशीनवरती. तर दुपारी माझं चाललेलं असतं रोजचं काही ना काही प्रयोग करायचे. तर स्वामींचं माप घेण्यासाठी स्वामींना मी मशीनवरती घेतलं होतं. तसं खरं तर पूजा केल्यावरती एकदा उचलू नये, पण काय होतं माप घ्यायचं म्हणजे आता बरोबर एकदम वस्त्र शिवायचे परफेक्ट म्हटलं की माप हे लागतंच आपल्याला, त्याच्यामुळे मी मशीनवरती उचलून आणलं होतं. आणि अशा प्रकारे छान अशी शॉल शिवून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, कलरसुद्धा खूप चांगला आहे आणि मस्त शिवून झालेली आहे. तर त्याला स्टिच करायचं राहिलं होतं, तर त्याला तुम्ही आपलं ह्याचं बटनसुद्धा बसवू शकता. टच बटन म्हणजे ते दाबलं की बसतं, किंवा ते चिकट असतं, ते झिगझॅगचं असतं, ते ते सुद्धा बसवलं तरी चालेल. तर मी काय केलेलं होतं, माझ्याकडे ते दोन्ही गोष्टी टच बटन होते पण ते चिटकायचं जे असतं ते अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे मी काय केलं तिथं स्टिच करून घेतलं मशीननी. म्हणजे काय होतं, आपल्याला वरून गळ्यातनं स्वामींना वस्त्र घालता येतं आणि टोपीसुद्धा खूप छान बसली, अगदी परफेक्ट माप झालं, त्याच्यामुळे कुठंही हे झालं नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित बसला ड्रेस. आणि घालूनसुद्धा मी दाखवते तुम्हाला, थोडंसं टीच करायचं राहिले. आणि जर तुम्हाला खरंच ड्रेस कसा शिवलेला आहे हे पाहायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मी आणखीन उद्या भरपूर सारे ड्रेस शिवणार आहे. तर रोज थोडे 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 असे करून स्वामींसाठी ड्रेस शिवणार आहे. तर खूप वेळ लागत नाही, माप परफेक्ट झालं की मस्त ड्रेस बसतात. तर बघू शकताय स्वामींची शाल ही किती छान तयार झाली आणि मस्त असं ते पुढचं जे आहे ते स्टिच करून घेतलं. आणि लेस असल्या ना की लेसनं खूप छान दिसतं. तर पाहू शकता तुम्ही अशा दोन प्रकारच्या मी लेस लावलेल्या आहेत आणि शॉल ही आहे हिरव्या कलरची आणि टोपीसुद्धा हिरव्या कलरची, म्हणजे बॉटल ग्रीन आहे. तर पैठणीचे आपले ब्लाऊज पीस उरलेले असतात किंवा पैठणी साड्यांचे किंवा कशाचे जरी ब्लाऊज पीस उरलेले असतात, त्याच्या लेस उरलेल्या असतात, तर त्या कधीही जपून ठेवायच्या. ज्या टेलरिन आहेत त्या जपूनच ठेवतात.
नवीन कपड्याचे जे जे राहिलेले तुकडे असतात त्याच्यापासून हे सुंदर सुंदर छोट्या छोट्या टोप्या बनवल्या येतात, शॉल बनवलेल्या येतात. तर हा जो म्हणजे कपडा होता तो माझ्या एका साडीचाच आहे, हिरवा कलर. आणखीन तो ब्लाऊज शिवलेला नाही, मी शिवायचा आहे, पण तो मला खूप आवडला. मग मी एक साईडनं थोडंसं कापड काढून घेतलं आणि छान असा सुंदर स्वामींना ड्रेस शिवला. आणि बॉटल ग्रीन कलर आणि स्वामी स्वामींवरती इतका उठून दिसतो आणि व्हिडिओमध्ये तर एवढं छान दिसत होता की बास, बघू शकताय तुम्ही. तर आणि त्याला मस्त अशी लेस लावली आणि अस्तरसुद्धा लावलेला आहे आतल्या साईडनं.
तर काल राहिलेली डाळ आहे थोडीशी नीट करायची. तसं तर आणखीन भरपूर डाळ आहे, अर्धा ठेचा म्हणजे सहा पलीची डाळ झालेली, कारण निम्मी झाली, आता एवढीशी राहिली, एवढे करून झाले आता. हे बघा, रोज दुपारी थोडं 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 करून सगळं जे आहे ते सगळं त्याच्यातली घाण जी आहे ती बाजूला काढली. त्याचं कारणसुद्धा सांगते. जर हे डाळी ज्या आहेत हे बघा, हे सगळं जे आहे ना ते काढलं तर डाळी वर्षभर चांगल्या राहतात, कारण आपण हे साठवणीचं धान्य असतं आणि ह्याला आहे ना असं जर आपण भरून ठेवलं तर ह्याला कीड वगैरे लागते आणि ह्याला कीड लागू नये म्हणून ह्याला अशा प्रकारे हे करतात, हे सगळं साईडला काढून ठेवतात. तर ह्या प्रत्येक डाळींना म्हणजे तुरीच्या असो, मुगाच्या असो किंवा हरभरा असो, तर ह्या सगळ्या डाळी ज्या आहेत त्या सगळ्या साफ करून अशा ठेवत असते मी. उन्हाळ्यामध्ये दररोज दुपारी हेच काम असतं मला, त्या डाळी सगळ्या जास्तीच्या आहेत ते साफ करून ठेवायचे. हे शेतातले आपल्या घरचे हरभरे आणि बघू शकता डाळ अशी. तर हरभऱ्याची डाळ जी आहे ती स्वच्छ साफ करून ठेवली की वर्षभर त्याला कीड वगैरे लागत नाही आणि कीड लागू नये म्हणूनच हा आपल्याला हा प्रकार जो आहे तो असा करून ठेवायचा असतो साफ, म्हणजे कीड लागत नाही. आणि कीड लागण्यासाठी म्हणजे कीड ना लागू नये म्हणून पावडर वगैरे मिळते ती पण लावून ठेवतात, पण मी आमच्या घरच्या हरभऱ्याची डाळ आहे त्याच्यामुळे मी त्याला पावडर वगैरे काही लाव लावत नाही. मी स्वतः काय करते सांगते, अशी साफ करून ठेवायची आणि महिन्या दोन महिन्याला डाळीला फक्त ऊन द्यायचं, बाकी काही करायचं नाही. कुठलंही धान्य असो मी पावडर वगैरे कुठलंच काही लावत नाही, इंजेक्शन वगैरे धान्याला लावत नाही. काय होतं, धान्यामध्ये इंजेक्शन वगैरे सुद्धा मिळतात टाकायला, तर गहू ज्वारीमध्ये टाकलं जातं. तुम्हाला मी आमच्या घरामध्ये साठवलेलं धान्य दाखवते, गहू आणि ज्वारी किती आहे ते, आणि ती सगळी अशीच त्याला साफ करून ऊन देऊन ठेवायची. आणखीन काय गहू वगैरे उन्हात घातलेले नाही, ह्या महिन्यात ऊन दिलेलं खरं तर खूप चांगलं असतं. तर हे बघा, अशा डाळ जी आहे ती उन्हात देऊन ऊन देऊनच आता भरून ठेवायची, एवढी निवडून झाली.
एवढी एवढी निवडून झाली एक पाटी. तर आता ही डाळ जी आहे ना ह्याला ऊन देऊनच ठेवायचं. ऊन देऊन ठेवलं डब्यात भरून की ह्याला कीड वगैरे अजिबात लागत नाही. डाळीला कुठलीही पावडर वगैरे लावायची नाही, कारण आपण काय करतो, घरची डाळ असल्यावर तर पावडर अजिबात लावायची गरज नाही, विकतच्या डाळींना लावायची गरज तर लागते. घरच्या डाळींना अजिबात काय लावायचं नाही पावडर वगैरे. तर असं माझं रोजचं दुपारचं चाललेलं असतं, थोडं थोडं थोडंसं काम रोज दुपारी थोडं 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 करून डाळ वगैरे निवडून ठेवायचं. आणि आता ह्या दिवसामध्ये चैत्रातून सगळ्या धान्याला दिलेलं चांगलं असतं. तर आता सगळं धान्य निवडून चाळून व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवलं की वर्षभर धान्य चांगलं राहतं, कीड वगैरे लागत नाही. आता गहू ज्वारी दाखवते तुम्हाला मी गोडाऊनमध्ये किती किती गहू ज्वारी किती आहे.
तर रोज बघा असे थोडं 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 जे साठवणीचं धान्य आहे ते व्यवस्थित निवडून ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला वर्षभर धान्य व्यवस्थित राहतं, कीड वगैरे लागत नाही. तर बघा एवढी घाण निघलेली आहे त्याच्यामध्ये, म्हणजे हरभऱ्याची जी साल असते ना ती राहिलेली ती निघलेली आहे. ती सगळी डाळ जी आहे ती वेगळी करायची, साल आहे वेगळी करायची. त्याच्यामुळे पिवळी छान सुंदर अशी मस्त पिवळी पिवळी डाळ पडलेली आहे. तर रोज दुपारी अशी थोडी थोडी नीट करत असते. तर आज थोडीशी राहिलेली आहे आणि आणखीन अर्धं पोतं डाळ आहे. तर असं रोजचं चाललेलं आहे, थोडं थोडं निवडायचं. तर काय होतं, धान्य व्यवस्थित राहतं. आणि गहू ज्वारीसुद्धा निवडून व्यवस्थित चाळून पाकडून त्याला व्यवस्थित नीट करून ठेवली तर त्यालासुद्धा कीट लागत नाही. आणि कीड लागू नये म्हणून इंजेक्शनसुद्धा मिळतात, पावडरसुद्धा मिळतात, तर त्या पावडर वगैरे लावून ठेवतात. पण मी काय करते, मला ह्या धान्यामध्ये व्यवस्थित राहावे म्हणून मी दोन तीन महिन्याला ऊन देत असते आणि असं स्वच्छ करून ठेवलं की कीड लागत नाही. जर धान्य घाण असेल, धान्य जर तसंच ठेवलेलं असेल तर धान्याला कीड लागू शकते. तर आता खूप मार्केटमध्ये खूप काही निघलेलं आहे, त्याच्यासाठी इंजेक्शनं निघलेत, सगळं काही निघलं, पण त्याच्यापेक्षा गोळ्यासुद्धा निघलेल्या आहेत. पण त्याच्यापेक्षा जर धान्य आपण साफ करून ठेवलं तर कुठल्याही प्रकारची धान्याला आपल्या कीड लागत नाही. जर व्यवस्थित उन्हामध्ये वाळवलेला असेल आणि सगळं धान्य साफ केलेलं असेल तर कुठल्याच धान्याला कीड लागत नाही. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी कुठल्याही धान्याला कुठलीही पावडर, कुठलंही इंजेक्शन, कुठल्याही गोळ्या अजिबात वापरत नाही, कारण ते धान्य आपण न धुता खातो त्याच्यामुळे. आता गहू आणि ज्वारी आपण धुत धुतो का, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीने आपल्या शरीरावर परिणाम होतात. त्याच्यामुळे कुठल्याही असलं काही करायचं नाही. किंवा गहू आणि ज्वारीमध्ये लिंबाचा पाला टाकू शकतो आपण. म्हणजे काय होतं, पहिली बघा पूर्वीची लोकं अजिबात असले औषधं पावडर वगैरे काही मिळत नसायच्या. तर पूर्वी काय करायचे, म्हणजे आम्ही लहान असताना आमच्या आईने वगैरे केलेलं पाहिलेलं आहे मी. तर मोठ्या मोठ्या पाच पाच पोत्याच्या त्या सारवलेल्या कणिंग असायच्या आणि त्याच्यामध्ये पूर्ण लिंबाचा पाला टाकायचे बुडाला आणि वरती, आणि लिंबाचा पाला मिक्स केला की कीड वगैरे लागत नाही धान्याला. तर आता शहरामध्ये मिळणं शक्यतो कमी आहे, पण खेडेगावाला ही प्रथा अजूनसुद्धा आहे. अजूनसुद्धा खेडेगावामध्ये धान्य साठवणीचा असेल तर त्याच्यामध्ये लिंबाचा पाला टाकून ठेवतात, जेणेकरून धान्याला कीड लागत नाही. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.